नमस्कार मित्रांनो, Life Means More आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मानसशास्त्रानुसार जीवनात कुठल्या गोष्टी खाजगी ठेवल्या पाहिजेत याबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, आपल्या खाजगी गोष्टी दुसऱ्यांबरोबर शेअर करणे ही आता एक सामान्य गोष्ट बनली आहे आणि आपण गोपनीयतेचे महत्त्व विसरत चाललो आहोत. आपल्या आयुष्यातील प्रत्येक पैलू मित्रांसोबत आणि अनोळखी लोकांसोबत सोशल मीडियावर शेअर करण्यास आपण अनेकदा उत्सुक असतो. तथापि काही गोष्टी खाजगी ठेवणे हे आनंदी आणि संतुलित जीवन राखण्याचे एक शक्तिशाली साधन आहे. तर जीवनातील अशाच 9 पैलूंवर चर्चा करूया ज्या तुम्ही नेहमीच स्वतःजवळच ठेवायला हव्या. नंबर 1, तुमचे वैयक्तिक जीवन. तुमचे खाजगी जीवन ज्यामध्ये तुमचे प्रेमसंबंध आणि कौटुंबिक व्यवहार समाविष्ट आहेत, हे एक पवित्र स्थान आहे ज्याला संरक्षणाची आवश्यकता असते. तुमचे आनंद आणि कठीण काळ शेअर करताना आधार घेण्याची इच्छा होणे स्वाभाविक आहे, परंतु गोष्टी जास्त प्रमाणात शेअर केल्याने गैरसमज, निर्णय आणि संघर्ष देखील होऊ शकतो. प्रेमसंबंधांच्या बाबतीत तुमच्या सार्वजनिक आणि खाजगी जीवनातील एक निरोगी सीमा राखणे महत्त्वाचे आहे. तुमच्या जोडीदाराबद्दल किंवा नात्याबद्दलच्या वैयक्तिक गोष्टी शेअर केल्याने तुमच्याबद्दलचा विश्वास आणि आदर कमी होऊ शकतो. त्याचप्रमाणे कौटुंबिक बाबी देखील काळजीपूर्वक हाताळल्या पाहिजेत. तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या गोपनीयतेचा आदर करा आणि कुटुंबातील वाद आणि समस्या कुटुंबातच ठेवा. नंबर 2, तुमच्या आर्थिक गोष्टी. पैसा हा एक संवेदनशील विषय आहे जो नातेसंबंधांमध्ये तणाव निर्माण करू शकतो आणि अवांछित लक्ष वेधून घेऊ शकतो. तुमचे उत्पन्न, खर्च, गुंतवणूक आणि मालमत्ता खाजगी ठेवणे शहाणपणाचे असते. सहकाऱ्यांसोबत तुमच्या पगाराची चर्चा करणे टाळा, कारण यामुळे कामाच्या ठिकाणी नाराजी किंवा अस्वस्थता निर्माण होऊ शकते. संवेदनशील आर्थिक डेटाचे संरक्षण करा आणि गुंतवणूक धोरणे शेअर करताना सावधगिरी बाळगा, कारण प्रत्येकजण तुमचे सर्वोत्तम हित लक्षात ठेवू शकत नाही. नंबर 3, तुमचे आरोग्य. तुमचे आरोग्य, मग ते शारीरिक असो किंवा मानसिक, ही एक अतिशय वैयक्तिक बाब आहे. डॉक्टर रुग्ण गोपनीयता राखणे खूप महत्त्वाचे असते, तेव्हा आरोग्याशी संबंधित माहिती शेअर करताना काळजी घेतली पाहिजे. तथापि एक आधार प्रणाली असणे महत्त्वाचे आहेच, पण तुम्ही तुमच्या आरोग्याच्या समस्या कोणासोबत शेअर करता याबद्दल सावधगिरी बाळगा. विशेषतः मानसिक आरोग्याच्या समस्यांवर उघडपणे चर्चा करणे आव्हानात्मक असू शकते. तथापि मानसिक आरोग्याला कलंकित करणे टाळणे आणि गरज पडल्यास व्यावसायिक मदत घेणे महत्त्वाचे आहे.
लक्षात ठेवा की बरेचदा तुम्हाला तुमच्या संघर्षांना एकट्यानेच तोंड देता येणार नाही, कारण प्रियजनांशी संपर्क साधल्याने तुम्हाला अत्यंत आवश्यक असलेला आधार मिळू शकतो. नंबर 4, तुमची वैयक्तिक ध्येये आणि स्वप्ने. तुमची वैयक्तिक ध्येये आणि स्वप्ने तुमच्या यशामागील आणि पूर्णतेमागील प्रेरक शक्ती आहे. तुम्हाला तुमच्या आकांक्षा इतरांसोबत शेअर करण्याचा मोह होत असला तरी कधीकधी त्या तुमच्या हृदयाच्या जवळ ठेवणे चांगले. ध्येयासाठी काम करताना लक्ष केंद्रित करणे आणि अनावश्यक मते टाळणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे तुमचा वैयक्तिक विकास आणि आत्मसुधारणेचा प्रवास ही एक खाजगी प्रक्रिया आहे. इतरांकडून मान्यता न घेता तुमच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. तुमची कामगिरी जगासोबत शेअर करण्यापूर्वी तिला खाजगीरित्या साजरे करा, कारण यामुळे तुम्हाला त्या क्षणाचा आनंद घेता येईल आणि तुमच्या प्रगतीवर विचार करता येईल. नंबर 5, तुमचे आध्यात्मिक किंवा धार्मिक विचार. बऱ्याच लोकांसाठी श्रद्धा आणि अध्यात्म या खूप वैयक्तिक बाबी असतात. इतरांच्या श्रद्धांचा आदर करा आणि तुमच्या धार्मिक प्रथा खाजगी ठेवा. समान विचारसरणीच्या व्यक्तींशी संबंध ठेवणे चांगले असले तरी तुमचे विश्वास व प्रथा इतरांवर लादण्याचा प्रयत्न करण्यापासून सावध राहा. तुमचा आध्यात्मिक प्रवास आणि अनुभव तुमच्यासाठी अद्वितीय आहेतच. कृपया तुमची अंतर्दृष्टी त्यांच्याशी शेअर करा जे त्यांचे कौतुक करतात आणि त्यांना समजून घेतात, परंतु इतरांना तुमच्या मार्गावर चालण्यासाठी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करणे टाळा. नंबर 6, तुमचे राजकीय विचार. आजच्या ध्रुवीकृत राजकीय वातावरणात तुमचे राजकीय विचार व्यक्त करणे धोकादायक ठरू शकते. तुमचा मतदानाचा अधिकार बजावणे आणि आदरयुक्त चर्चा करणे महत्त्वाचे आहे, परंतु वादग्रस्त मते व्यक्त करण्याचे संभाव्य परिणाम देखील लक्षात असू द्या. तुमच्या मतदानाच्या पसंती आणि राजकीय संलग्नता खाजगी ठेवा, कारण ते संबंधांमध्ये तणाव निर्माण करू शकतात आणि अनावश्यक संघर्ष निर्माण करू शकतात. राजकीय चर्चेत सहभागी होताना त्यात मोकळ्या मनाने आणि वेगवेगळे दृष्टिकोन ऐकण्याची तयारी ठेवूनच सामील व्हा. नंबर 7, तुमचे संघर्ष आणि आव्हाने. प्रत्येकाला संघर्ष आणि आव्हानांचा सामना करावा लागतो, परंतु प्रत्येक लढाई सार्वजनिक ठिकाणी लढली जाऊ नये. तुमच्या समस्यांना तोंड देताना भूतकाळातील आघात, अडचणी आणि सध्याचे त्रास गुप्त ठेवता येतात. वैयक्तिक संघर्षांना तोंड देण्यासाठी थेरपी किंवा समुपदेशन यासारखी व्यावसायिक मदत घेणे हा एक शहाणपणाचा पर्याय असू शकतो. तुम्ही तुमच्या जवळच्या मित्रांवर आणि कुटुंबांवर अवलंबून राहू शकता. लक्षात ठेवा की सकारात्मक सार्वजनिक प्रतिमा राखण्याचा अर्थ असा नाही की तुम्हाला सर्व काही परिपूर्ण असल्याचे भासवायला हवे. नंबर 8, तुमची बौद्धिक संपदा.
तुमची बौद्धिक संपत्ती म्हणजे तुमची सर्जनशील कल्पना, प्रकल्प, शोध आणि नवोपक्रम. तुमचे काही खाजगी लिखाण किंवा कागदपत्रे शेअर करण्यापूर्वी त्या खाजगी ठेवून चोरी किंवा साहित्यिक चोरीपासून त्यांचे संरक्षण करा. इतरांसोबत सहयोग करताना किंवा सल्लागारांकडून मार्गदर्शन घेताना तुम्ही उघड करत असलेल्या माहितीबद्दल निवडक राहा. तुमच्या कठोर परिश्रमाचे आणि मूळ कल्पनांचे संरक्षण करण्यासाठी आवश्यक असल्यास त्यांना पेटंट किंवा कॉपीराईट सुरक्षित करा. नंबर 9, तुमची ऑनलाईन उपस्थिती. डिजिटल युगात तुमची ऑनलाईन उपस्थिती तुमच्या वैयक्तिक आयुष्यापर्यंत विस्तारते. सोशल मीडियावर शेअर केलेल्या माहितीबाबत काळजी घ्या आणि तुमच्या गोपनीयता सेटिंग्सचे नियमितपणे पुनरावलोकन करा. हॅकर्स आणि स्कॅमर्सपासून तुमचा डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी मजबूत पासवर्ड वापरा. लक्षात ठेवा की एकदा एखादी गोष्ट ऑनलाईन पोस्ट केली की ती काढून टाकणे जवळजवळ अशक्य होऊ शकते. तर मित्रांनो, वैयक्तिक माहिती आणि वादग्रस्त मते शेअर करण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा, कारण यामुळे तुमचे करिअर, प्रतिष्ठा किंवा नातेसंबंध खराब होऊ शकतात. लक्षात ठेवण्याची गोष्ट म्हणजे तुमची गुपिते तुमची स्वतःची आहेत. त्यांचे संरक्षण करण्याचा तुम्हाला अधिकार आहे. असे केल्याने तुम्ही तुमच्या आंतरिक जगाचे रक्षण करता आणि तुमच्या प्रतिष्ठेची अखंडता राखता. तर आजच्यासाठी एवढेच. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त आणि मनोरंजक वाटला तर कृपया लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.